नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व्हावेत, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरून वाद असल्याचे समजत आहे. यातच आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत असे भाजप आमदार परिणय फुके यांनी म्हटलेले आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडालेली आहे. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील मंचावर उपस्थित होते. ते नागपुरातील चक्रधर स्वामी अवतार दिनाच्या निमित्ताने महानुभाव पंथीय कार्यक्रमात बोलत होते. त्यांच्या या वक्तव्याने राजकीय वर्तुळात चर्चेंना उधाण आले असून महायुतीत वाद होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाचा विजय होईल? त्याचप्रमाणे आपल्या मनातील मुख्यमंत्री कोण आहे? त्याचप्रमाणे शिंदे गट, भाजप आणि अजितदादांची युती झाल्यास यामध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल का मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कायम परत एकदा मुख्यमंत्री होतील? आपल्याला काय वाटतं परत एकदा कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओ. जय महाराष्ट्र.